बैलगाडी चालकांसाठी मालकांसाठी खुशखबर आहे हो अखंड भारतातलं पहिलं मानाचं मैदान म्हणून ज्या मैदानाला तिथं असं जगदवंद जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने पदस्पर्शानं पावन झालेली भूमी पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणजे श्री क्षेत्र दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहिलं मानाचं मैदान हिंद केसरी मैदान मैदानाचा पहिला बक्षीस आहे सर दोन लाख अष्ट्याहत्तर अष्ट्यात्तर दुसरं बक्षीस आहे एक लाख एकाहत्तर हजार अष्ट्याहत्तर रुपये तृतीय एक लाख एकावन्न हजार अष्ट्याहत्तर रुपये चतुर्थ एक लाख पंचवीस हजार अष्ट्याहत्तर रुपये पंचम एक लाख अष्ट्याहत्तर रुपये सहावं पंच्याहत्तर हजार अष्ट्यात्तर सात्व पन्नास हजार अष्ट्याहत्तर रुपये आठवत चाळीस हजार अष्ट्याहत्तर रुपये नव्वद तीस हजार अष्ट्याहत्तर रुपये आणि दहाव्या क्रमांकाचं बक्षीस वीस हजार अष्ट्याहत्तर रुपये जोपर्यंत पृथ्वी सूर्य राहणार तोपर्यंत मैदानाचं नाव राहणार कुशेगावचं हिंद केशरी मैदान